राज्यातील आश्रमशाळांमधील पोषण आहाराच्या बाबतीत अनेक धोरणे राबवली जात असली तरी देखील नुकतेच आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील गोहे आश्रमशाळेत जेवणात अळ्या सापडल्याने खळबळ माजली होती. या पार्श्वभूमीवर संबंधितांवर कारवाई करून राज्यामधील या आश्रमशाळांमध्ये या पोषण आहाराबाबतीत दक्षता घेतली जावी या मागणीसाठी आज आंबेगाव तालुक्यातील घोडेगावमध्ये असणाऱ्या राज्यस्तरीय आदिवासी कार्यालयावर उबाठा शिवसेनेच्या वतीने धडक मोर्चा काढून आंदोलन केले. यावेळी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले गेले.
छत्रपती शिवाजी भवानी. आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्या खाऊ घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो.
जरा ताट जाणार.
ते गाणं म्हणा ना, दार धणी. छत्रपती शिवाजी महाराज असो, निषेध असो, धिक्कार असो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं आज धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. विजयराव विजयराव आदिवासी आश्रमशाळा आंबेगाव तालुक्यातल्या आणि खेड त्या आश्रमशाळेला सेंट्रल किचन मधून आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्यांना जेवण पुरवलं जातं. त्या जेवणामध्ये सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या आणि त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या सापडल्या. हे अतिशय भयानक आणि गंभीर गोष्ट आहे. आदिवासी बांधवांच्या मुलांच्या जीवनाशी, त्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा या प्रकल्प अधिकारी किंवा जी यंत्रणा याच्यामध्ये वाटतो, जवळपास आता दोन अधीक्षक निलंब निलंबित केलेले आहेत. त्यांची जबाबदारी होती की ज्या ज्या आश्रमशाळेमध्ये किती लोक आहेत, त्यांना कोणतं जेवण द्यायचं, त्यांचं मेन्यू कार्ड काय आहे, त्या पद्धतीने जेवण पुरवठा करायचा. परंतु आश्रमशाळेमध्ये जर पन्नास मुलं असतील तर ते शंभर मुलं दाखवायचे, पन्नास मुलांचं जेवण त्यांना पाठवायचं. या सगळ्या गोष्टी आमच्या आता अलीकडच्या काळात निदर्शनास आलेल्या आहेत. जवळपास सोळा आश्रमशाळा आपल्या या चार तालुक्यामध्ये आहेत आणि या लोकांना, विद्यार्थ्यांना जे सकस अन्न द्यायला पाहिजे ते सकस अन्न त्या ठिकाणी त्यांना मिळत नाही. अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना अन्न पुरवठा केला जातो. आणि जी माहिती आम्हाला उपलब्ध झाली की जो टाकाऊ माल आहे, जे अन्नधान्य टाकाऊ आहे, काही रेशनचा माल शिल्लक असतो, तो माल या ठिकाणी आणून विद्यार्थ्यांना त्याचं
हा आता आता आता
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
आदिवासी विद्यार्थ्यांना जेवणात आळ्या घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, या सगळ्या भ्रष्ट यंत्रणेचा, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल
झालाच पाहिजे.
आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय जय भवानी, जय शिवाजी,
मिळालाच पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
परिस्थिती आहे. आदिवासी मुलांच्या बरोबर त्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा आदिवासी प्रकल्प विकास कार्यालयाचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे असं आमच्या निदर्शनास आलं. जे त्यांना जेवण दिलं जातं ते निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं. त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या देखील सापडल्या, सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या. इथून जवळपास एकशे पाच किलोमीटरपर्यंत जेवण पोचवण्यात येतं. पहाटे जेवण तयार करण्यात येतं आणि ते जे जेवण ज्यावेळी आश्रमशाळेमध्ये जातं त्यावेळी बऱ्याच वेळा जेवण फेसाळलेलं असतं. हा विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खऱ्या अर्थानं खेळ आहे. हे ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हा सहभाग घेतलेला आहे आणि भ्रष्टाचार केलेला आहे त्या सगळ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी आग्रही मागणी आहे. आणि सेंट्रलाइज किचन बंद करून त्या त्या आश्रमशाळेमध्ये जेवण तयार करून विद्यार्थ्यांना गरम जेवण द्यावं अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे.